नमस्कार, वंदे मातरम. मी ॲडव्होकेट गणेश सुर्वे. सर्व भारतवासियांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 2025 रोजी भारत आपल्या स्वातंत्र्याची 78 वर्षे पूर्ण करून आपण सर्वजण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य महोत्सव म्हणून आपण त्याला साजरा करत आहोत. या निमित्त मी आपल्या सर्वांना, संपूर्ण भारतवासियांना, देशवासियांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. 78 वर्ष पूर्ण करत असताना आपण देश म्हणून काय मिळवलं? आपण जर ढोबळमानाने पाहिलं तर देशाची अर्थव्यवस्था, इंटरनल सिक्युरिटी आपण ज्याला म्हणू, म्हणजे आंतर आणि बाह्य दोन्ही बाजूची सुरक्षा, विज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी, भारत हा पूर्ण जगाच्या दृष्टीने, अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने 10व्या क्रमांकावर, 15व्या क्रमांकावर, 11व्या क्रमांकावर अशा बऱ्याच ठिकाणी राहून आपण आपली अर्थव्यवस्था हळूहळू पुढे बदलत आणलेली आहे. जर अलीकडे विचार केला तर भारत हा जगामध्ये 5व्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेवर होता आणि आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी नुकतीच होऊन गेली, आपण सगळ्यांनी ती पाहिलेली आहे, ऐकलेली आहे की भारत आज जगातील 4थ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. आणि देशाचं नेतृत्व जे सरकार चालवतात त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण भारताला 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे न्यायचं आहे आणि भारत हा जगातल्या पहिल्या 3 मध्ये पोहोचला पाहिजे असा प्रयत्न आहे. एकंदरीत पाहता हे शक्य आहे, कारण त्या दृष्टीने आपल्या सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. जर आपण बॉर्डर सिक्युरिटीचा विषय केला तर आपल्या लक्षात येईल की ज्यावेळी 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, त्याचवेळी त्यावेळच्या प्राप्त परिस्थितीमध्ये म्हणा किंवा त्यावेळच्या काही राजकीय गोष्टीमुळे म्हणा, त्याच दिवशी म्हणजे 14 ऑगस्टच्याच आसपास भारतापासून एक भूभाग तोडला गेला आणि पुढे त्याचं नाव पाकिस्तान झालं. अगदी त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत पाकिस्तान भारताबरोबर जो व्यवहार करतोय, खास करून सीमा सुरक्षा या विषयाला धरून, जम्मू काश्मीर या विषयाला धरून, तो विषय, ते सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. त्यांनी त्या ज्यावेळी काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी आपल्या देशातल्या त्या त्या सरकारने, त्या त्या नेतृत्वाने त्याला जशास तसं उत्तर दिलेलं आहे. मग त्या अगदी 1971चा जर आपण विचार केला तर पाकिस्तानपासून बांगलादेश वेगळा करून एका अर्थाने पाकिस्तानला त्याची अवकात दाखवण्याचं काम आपण या पद्धतीनं केलेलं आहे.
पण नंतर मध्यंतरी नेतृत्वात बदल होत असतात राजकीय दृष्ट्या. नेतृत्व जर सक्षम नसेल तर अनेक प्रश्न पुन्हा निर्माण होतात. तर मध्यंतरी जे नेतृत्व होऊन गेले आपल्या देशामध्ये, तर थोडी मवाळ भूमिका घेतल्याने, एक कठोर भूमिका नसल्यामुळे पाकिस्तानने पुन्हा डोकं वरती काढून जो काही आपल्या देशाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तोही आपल्या समोर आहे. पण अलीकडे ज्यावेळी पुन्हा एकदा भारताचं नव्याने नेतृत्व बदललं गेलं आणि एक सक्षम नेतृत्व आपल्या समोर उभं राहिलं, त्यानंतर घेतलेली भारताची जी भूमिका आहे, मग ते आपण पहलगाव सारख्या ठिकाणचे हमले बघितले तर त्यानंतर आपण केलेले जे स्ट्राईक आहेत, म्हणजे सर्जिकल असतील, एअर स्ट्राईक असेल किंवा कुठले स्ट्राईक असेल, म्हणजे थोडक्यात समोरच्यांनी आपल्यावर आक्रमण करणं हे आपल्या हातात जरी नसलं तरी आक्रमण केल्यानंतर त्याला दिलेलं जे प्रत्युत्तर आहे हे आपल्या हातात आहे. यामध्ये भारत आपण म्हणू की त्या अर्थाने सक्षम झालेला आहे. तर आजचं हे 21वं युग आहे, हे विज्ञानाचं युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी. याच्यामध्ये जर आपण विचार करत असू तर आपल्याला आठवतंय की अनेक वेगवेगळे देश आहेत ज्यांचे वेगवेगळे विक्रम, म्हणजे त्यांनी त्यांच्या विज्ञान या क्षेत्रामध्ये केलेली जी प्रगती आहे ती आपल्या सगळ्यांसमोर आहे. आपण जर आपल्या देशाचा विचार केला, ज्यावेळी आपण 47 साली स्वतंत्र झालो त्यावेळी काही मूलभूत गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये आपण या गोष्टी म्हणजे सुधारणा करत गेलो. 1965-70चा जर काळ आपण पाहिला तर आपल्या लक्षात येते की विज्ञान या विषयाला धरून, सायन्स अँड टेक्नॉलॉजी या विषयाला धरून आपल्या देशामध्ये एक चळवळ एका अर्थाने सुरू झाली. त्यावेळी इस्रोची झालेली स्थापना असेल, अगदी आपण काही फोटो वगैरे पाहिलेले आहेत की APJ Abdul Kalam सायकलवर ते सॅटेलाइट घेऊन जात आहेत. म्हणजे तो काळ जर आपण आठवला तर तेव्हापासून आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर ह्या सगळ्यामधल्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण बदल केलेला आहे आणि काही अचिव्हमेंटही आपल्या समोर आहे. जसं आपल्या सगळ्यांना माहित आहे, भारताने जे मिशन मंगल केलं तर त्या मिशन मंगलमध्ये भारताचा एक विक्रम आहे. तो विक्रम असा आहे की India is the first country which success is mission on Mangal in a first attempt. आपण मंगळावर यशस्वीरित्या म्हणजे पहिल्यांदा प्रयत्न केला आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपण सक्सेस झालो, असं जगामधला पहिला देश आहे जो भारत आहे. त्याच्यानंतर अनेक छोटे छोटे या सॅटेलाइट पाठवण्याच्या ह्या सगळ्या गोष्टी असतील. याच्यामध्ये अलीकडे आपण एक गोष्ट पाहिली की चंद्रावर भारताने आपलं एक यान उतरवलं. त्याच्यामध्ये एक विक्रम असा आहे की चंद्राचं जे दक्षिण ध्रुव आहे, म्हणजे साऊथ पोल ज्याला म्हटला जातो, तर त्या ठिकाणी आपलं यान यशस्वी पद्धतीने उतरवणारा भारत हा जगातला पहिला देश आहे आणि अजूनपर्यंत एकमेव देश आहे. तर हा सगळा जो विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा जो प्रवास आहे हा देखील या 78 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणार आहे. आपल्या देशाची जमेची बाजू आपण त्याला म्हणू. कुठलंही शास्त्र, कुठलाही देश असेल तर त्याचा जर आपण विचार केला तर जो देश शस्त्र आणि शास्त्र या दोघांमध्ये मजबूत असतो तो देश जगाच्या पटलावर यशस्वी होण्यासाठी आणि जगाचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम असतो असं मानलं जातं आणि तसा इतिहासही आहे. म्हणून भारताची जर अलीकडली आपण वाटचाल बघितली तर भारत हा शस्त्र आणि शास्त्र यामध्ये स्वतःला मजबूत करत आहे. ही एक आपली जमेची बाजू आपल्याला या संपूर्ण स्वातंत्र्याच्या काळामध्ये लक्षात येईल. दुसरं, जर आपण लोकसंख्येच्या दृष्टीने विचार केला तर आपल्या सगळ्यांना माहित आहे, साधारणपणे गेल्या वर्षीचीच कदाचित बातमी आहे की भारत हा जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. म्हणजे लोकसंख्येच्या दृष्टीने आपण पहिल्या स्थानावर पोहोचलेलो आहे. चर्चेमध्ये असं बरेच लोक म्हणतात की लोकसंख्या जास्त असणं हे अव्यवस्थेचं कारण आहे, तर तसं नाहीये. जर आपण व्यवस्था निर्माण करू शकलो तर लोकसंख्या हा त्या देशाचा एक मजबूत घटक होऊ शकतो. जर आपण भारताच्या लोकसंख्येचा विचार केला तर याच्यामध्येच एक दुसरा मुद्दा आहे, तो असा आहे की या लोकसंख्येमध्ये, भारताच्या एकूण लोकसंख्येमध्ये 60 ते 65% तरुण आहेत. म्हणजे भारताचा एक दुसरा विक्रम असा आहे की भारत हा जगातला सगळ्यात तरुण असलेला देश आहे. म्हणून या तरुणांचा विचार जर करता तर हा एक मुद्दा आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा होतो. भारताची स्वातंत्र्याची 78 वर्ष पूर्ण होत असतानाच अजून एक अभिमानाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी आहे, ती म्हणजे आपण संविधान स्वीकारलं यालाही 75 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे, 26 नोव्हेंबर 1949 रोजी सर्वप्रथम आपल्या देशाच्या संसदेमध्ये संविधान मांडलं गेलं आणि 26 जानेवारी 1950 म्हणजे बरोबर 2 महिन्यांनी आपण ते अंगीकृत केलं, स्वीकारलं, लागू केलं. तर 75 वर्ष पूर्ण करत असताना संविधानाची, तोही आपल्या देशाच्या दृष्टीने एक महत्वाचा मुद्दा आहे. संविधानामध्ये वर्णन केल्याप्रमाणे संविधानाच्या प्रिअँबलमध्ये आपण म्हटलेलं आहे, न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता हे अधोरेखित केलेले शब्द आहेत. हे अधोरेखित शब्द जर आपण एकत्र केले तर आपल्या लक्षात येईल की आपला देश, आपली यंत्रणा, सरकार, इथले सगळे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह, ज्युडिशरी या सगळ्यांचा जर एकत्र विचार केला तर या सगळ्यांनी या चारी गोष्टीसाठी काम करावं असं त्या संविधानामध्ये वर्णन आहे. न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता याचा आपण विचार करत असताना न्यायासाठी आपण लढलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण अग्रेसर असलं पाहिजे, पण कारण त्याचा आपल्याला स्वातंत्र्य आहे. हे जरी खरं असलं तरी हे आपण कशासाठी करतोय याचा एक आधार काय आहे तर ती आहे समानता. आणि समानता असेल, स्वातंत्र्य असेल, न्याय असेल, हे सगळं ज्यावेळी आपण प्रस्थापित करत असतो, हे सगळं जे आपण ज्याच्यासाठी आपण लढत असतो किंवा हे मागण्यासाठी आपण उभं राहत असतो, तर याचा एक कॉमन पॉइंट काय, याचा एक याच्यामध्ये एक सर्वांना जोडणारी एक कडी काय, तर ती संविधानामध्ये शेवटी वर्णन केले, ती आहे बंधुता. म्हणून आपण या जर गोष्टीचा विचार केला की आपण हे जर एक देश म्हणून विचार करत असताना सगळ्या गोष्टी आपल्यासाठी शक्य आहेत, पण त्या केव्हा होतील तर ज्यावेळी बंधुता ही गोष्ट आपल्या सगळ्यांसमोर असेल. म्हणून देश हा केवळ झाडांचा, पर्वतांचा, नद्यांचा, संसाधनांचा, वस्तूंचा, सरकारांचा, उद्योगपतींचा आणि सगळ्या असा न होता या सगळ्यांना जोडून ठेवणारा जो विचार आहे बंधुतेचा, समानतेचा, स्वातंत्र्याचा, न्यायाचा, या सगळ्यांना मिळून देश होतो. आपण ज्यावेळी संविधानाचा विचार करतो त्यावेळी सर्व लोक राईट्स म्हणजे हक्क याच्याविषयी बोलत असतात. त्याच्याविषयी आपण बोललंच पाहिजे, कारण संविधानाने तो आपल्याला दिलेला अधिकार आहे. पण याचा विचार करत असताना त्या संविधानामध्ये कर्तव्य म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटीज याचाही उल्लेख आहे, त्याचाही काहीतरी त्याच्यामध्ये योगदान आहे, यालाही जनतेने विसरता कामा नये. Rights are always come with responsibilities हा जर मुद्दा लक्षात ठेवला तर आपल्याला काय करायचंय किंवा येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी लोकांची याच्यामध्ये भूमिका काय असेल, एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आपण भविष्यामध्ये पुढे सरकत असताना 5 ट्रिलियन इकॉनॉमीचा पण विचार करत असताना देशाचं नेतृत्व आज भारत करत आहे, हे नेतृत्व अजून सक्षम होत असताना या सगळ्यांमध्ये केवळ राजकीय नेते, सरकार याची भूमिका महत्वाची राहीलच, परंतु केवळ या गोष्टींनी होणार नाही, तर या सगळ्यांमध्ये सामान्य नागरिकांचा काय त्याच्यामध्ये सहभाग असेल. म्हणून आपण एक सामान्य व्यक्ती, मी या भारताचा घटक, we are the people of India असं आपण म्हणतो. मी एक सामान्य नागरिक म्हणून या भारताचा घटक आणि त्याच्यामध्ये माझे राईट आणि त्याच्यासोबतच माझी रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे हक्क आणि कर्तव्य याचा जर आपण योग्य विचार केला किंवा आपण जर सांगड घालू शकलो तर मला असं वाटतं की भारत खऱ्या अर्थाने सक्षम होईल. आज 78 वर्ष पूर्ण करत असताना हा काळ पुढे जाणार आहे, 79 वर्ष होणार आहेत, 80 वर्ष होणार आहेत, 85 वर्ष होणार आहेत. ज्यावेळी आपण 2047ला जाऊ त्यावेळी भारत त्याच्या स्वातंत्र्याची 100 वर्ष पूर्ण करेल. ही 100 वर्ष पूर्ण करत असताना आपण काही मापदंड जर डोळ्यासमोर ठेवत असो तर ते मापदंड पूर्ण करण्याचं जी जबाबदारी आहे ती आपल्या सर्वांची आहे. एक सामान्य नागरिक म्हणून मला या 78 वर्षाचा एक आढावा घेत असताना असं या ठिकाणी नमूद करावं वाटतं की प्रत्येक व्यक्ती त्याचा सहभाग आणि त्यातून निर्माण होणारं सामर्थ्य म्हणजे देशाचं खरं सामर्थ्य आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. वंदे मातरम.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।